तर मित्रांनो, या वाढलेल्या उन्हामध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारे सेटिंग हवी असेल, कुठल्याही प्रकारची ड्रॉपिंग नको असेल आणि जर आपले डाळिंब झाडे तानामध्ये जाण्यापासून वाचवायचे असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे औषध असेल किंवा कुठल्याही प्रकारचे खत असेल हे उपयोगात पडणार नाही. तर आपल्याला अशा परिस्थितीमध्ये उपयोगात पडणार आहे ते आपले पाणी व्यवस्थापन आणि आपल्या डाळिंब बागेमध्ये असलेले तण म्हणजेच गवत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, वाढत्या उन्हामध्ये आपल्या डाळिंब बागांची काळजी ही कशा पद्धतीने घ्यावी या संदर्भातील व्हिडिओ आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला होता आणि त्या व्हिडिओला रेखा पानसरेजींची कमेंट आलेली होती की सर, सध्या आमची डाळिंब बाग ही फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे आणि अशा अवस्थेमध्ये डाळिंब बागेमध्ये तण हे म्हणजेच गवत हे मोठ्या प्रमाणात झालेले आहे, तर ते गवत कट करून त्यावरती मल्चिंग पेपर टाकला तर चालेल का, असा त्यांचा प्रश्न होता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आज दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि सध्याचे तापमान हे जवळपास एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेले आहे. तर मित्रांनो, या वाढलेल्या उन्हामध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारे सेटिंग हवी असेल, कुठल्याही प्रकारची ड्रॉपिंग नको असेल आणि जर आपले डाळिंब झाडे तानामध्ये जाण्यापासून वाचवायचे असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे औषध असेल किंवा कुठल्याही प्रकारचे खत असेल हे उपयोगात पडणार नाही. तर आपल्याला अशा परिस्थितीमध्ये उपयोगात पडणार आहे ते आपले पाणी व्यवस्थापन आणि आपल्या डाळिंब बागेमध्ये असलेले तण म्हणजेच गवत. तर मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागेमध्ये या वाढलेल्या उन्हामध्ये जर गवत असेल किंवा तण असेल आणि जर आपण मल्चिंग देखील केलेले असेल तर आपल्या जमिनीचे तापमान हे मेंटेन ठेवण्यासाठी, वापसा मेंटेन ठेवण्यासाठी, पांढऱ्या मुळांची वाढ ही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी ही मदत करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागेमध्ये जर गवत असेल, तण असतील तर ते आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये फ्लावरिंग अवस्थेमध्ये या वाढलेल्या उन्हामध्ये ठेवायचे आहेत. हे आपल्या डाळिंब बागेतील तण असतील किंवा गवत असतील तर ते आपल्याला सेटिंग करण्यासाठी आणि ड्रॉपिंग थांबवण्यासाठी आणि त्याचबरोबर आपली डाळिंब बाग ही तानामध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी मदत करणार आहेत. त्यामुळे माझी रेखा पानसरेजींना विनंती असेल, जर आपल्या डाळिंब बागेमध्ये गवत असतील, ते जास्त वाढलेले असतील तरी चालेल, पण ते आपल्या डाळिंब बागेमध्ये सेटिंग होण्यापर्यंत का होईना ते आपल्या डाळिंब बागेमध्ये ठेवा आणि त्यानंतर आपण ते गवत ब्रश कटरच्या साहाय्याने कट करून त्यावरती जर मल्चिंग पेपर टाकला तर नक्कीच आपल्याला अजून चांगला फायदा होणार आहे आणि हे गवत न कापल्यामुळे आपली डाळिंब बाग ही देखील लवकर सेट होणार आहे, आपल्या जमिनीत वापसा देखील चांगल्या पद्धतीने मेंटेन राहणार आहे आणि ड्रॉपिंग सुद्धा आपल्या डाळिंब बागेमध्ये कमी प्रमाणात होईल. त्यामुळे जर या वाढलेल्या उन्हामध्ये जर आपण गवत ठेवले, तणच जर बागेमध्ये ठेवली तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या वाढलेल्या उन्हामध्ये जर आपण फवारणीच्या माध्यमातून ग्रीन सील अल्ट्रा हे प्रति लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम आणि ग्रीन मिरॅकल हे प्रति लिटर पाण्यासाठी एक मिली घेऊन जर आपल्या डाळिंब बागेवरती जर फवारणी केली तर या फवारणीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे त्या सिलिकॉन पावडरची कोटिंग ही आपल्या पानांवरती होणार आहे आणि ट्रान्सपिरेशन थ्रू जे डाळिंब झाडाच्या पानांमधून पाणी बाहेर जाते तर ते पाणी बाहेर जाण्याचे प्रमाण देखील कमी होणार आहे. त्यामुळे आपली डाळिंब बाग ही तानामध्ये देखील जाणार नाही आणि या वाढलेल्या उन्हाचा फटका देखील आपल्या डाळिंब बागेला बसणार नाही. त्यामुळे जर चांगल्या पद्धतीने पाणी व्यवस्थापन करून आणि आपल्या डाळिंब बागेमध्ये तण गवत हे ठेवून जर आपण अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केले तर नक्कीच आपली डाळिंब बाग ही देखील लवकर सेट होईल, ड्रॉपिंग देखील कमी होईल आणि आपली डाळिंब बाग ही तानामध्ये देखील जाणार नाही. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि आपण जर आपल्या Agro Kisan यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.